आस्था फाउंडेशनच्या आस्था रोटी बँकेच्या वतीने मूकबधीर विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व सिद्धेश्वर नगर MIDC परिसरात मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू मोफत ऑपरेशन शिबिर घेऊन साजरी. आज ठिकठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मोत्सव मोठ्या उत्साहात साजरी केली जात आहे. कारण एकच, भगवे वादळ आणणाऱ्या अन्यायाला वाचा फोडणाऱ्या महाराजांनी जनतेपुढे ठेवलेले आदर्श, राजाचं उदाहरणाचं अस्तित्व व व्यवस्थापन याला मिळालेली जग मान्यता, अपयश ज्यांच्या शब्दकोशातच नव्हता, जग जिंकून देणाऱ्या व्यवस्थापनशास्त्रातील रत्नांसह ज्यांच्या दरबार फुललेला असायचा, जीवाला जीव देणारे मावळे व प्रधानमंडळ यांना एक सूत्रात बांधणाऱ्या व एक आदर्श पुत्र, पती, पिता अशा सर्व नात्यांना तितकेच महत्त्व देणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्ताने प्रभाग क्रमांक 6 अ येथील दमानी नगर मूकबधीर शाळेत व सिद्धेश्वर नगर येथे कामगार संख्या जास्त आहे करून खाणारा यांची मोफत नेत्र तपासणी शिबिर घेऊन व शिबिरात मोतीबिंदू आढळलेल्या रुग्णांना आस्थाच्या वतीने मोफत ऑपरेशन करून शस्त्रक्रिया करून दिली जाणार आहे. अशा आगळ्या वेगळ्या पद्धतीने शिवजयंती साजरी करण्यात आली. आज महिलांकरिता प्रगतीची दार उघडली. महाराजांमुळे प्रत्येकाने महिलांना यथोच्च सन्मान दिला पाहिजे ही शिकवण देणाऱ्या राजांची जयंती. देवाने प्रत्येकांना परिपूर्ण नाही बनवलं, कुठे ना कुठे काही ना काही कमी राहतेच. तसेच ह्या दिव्यांगाच्या बाबतीत दिसायला दिसायला जरी ते तुमच्या आपल्यासारखे असेल तरीही त्यांना ऐकता येत नाही, तर काहींना बोलता येत नाही. हा देखील घटक समाजोपयोगी आहे. अनेकोनेक मोठे मोठे उदाहरण आहेत जे दिव्यांग असूनही नावलौकिक केलेले आहेत. अशा मुलांना शिवजयंती निमित्ताने दोन प्रेरणादायक गोष्टीमधून काही शिकवता यावे, यांनाही आनंद वाटावा की आपण आपले पालक, मित्रवर्ग व शिक्षक ह्यांच्याही व्यतिरिक्त संवाद साधू शकतो, हा आत्मविश्वास वाटावा, हा आस्थाचा छोटासा प्रयत्न. ह्या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. जिल्हा परिषद पाणी पुरवठा विभागाचे अधिकारी अभियंता माननीय संजय धनशेट्टी साहेब, माननीय राजू हौशेट्टी, संस्थेचे मार्गदर्शक व माननीय सूरज रघोजी व प्रशालेच्या मुख्याध्यापिका क्षितिजा गाथाडे मॅडम. प्रथम मान्यवरांकडून महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले व मान्यवरांकडून मनोगत व्यक्त करण्यात आले व अशा दिव्यांगाची संख्येत घट व्हावी, विज्ञानाच्या प्रगतीमुळे अशा दिव्यांगाचा गर्भावस्थेतच उपचार व्हावोत व सुदैवाने असे दिव्यांग कमी होतील, तेही परिपूर्ण असतील व आस्था रोटी बँक खरोखर सामाजिक उपक्रम राबवत असते. जगाने स्वीकारलेल्या शिवाजी the management गुरु यांचा आदर्श ठेवून भविष्यातील मोहिमेवर फत्ते करण्यासाठी प्रेरणा देण्यात आली. तदनंतर मुलांना खाऊ व शालेय साहित्य वाटप करण्यात आले. मुलांनीही विविध प्रकारच्या ऐतिहासिक पोशाख परिधान करून उपस्थित होते.
मोफत डोळे तपासणी शिबिर व मोतीबिंदू ऑपरेशन मोफत. या कार्यक्रमामध्ये प्रथमतः श्री छत्रपती शिवाजी महाराजचे प्रतिमाचे पूजन करण्यात आले. त्यावेळी माननीय बसवराज हनुमंत पाटील यांच्या हस्ते महाराजांची पूजा करण्यात आले. एकूण 190 लोकांना तपासणी करण्यात आले, तर मोतीबिंदूचे 63 ऑपरेशन करण्यात येणार आहे. तर याच दिवशी दमानी नगर येथील लायन्स नेत्रालय चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या सहयोगाने मोफत नेत्र तपासणी व तदनंतर आढळून आलेल्या मोतीबिंदू रुग्णांच्या पुढील उपचारकरिता आस्थाच्या वतीने मदत केली जाणार आहे. शिबिरासाठी जनसंपर्क अधिकारी सूरज जाधव यांच्या सहकार्याबद्दल आभार मानले. महाराजांच्या जयघोषाने सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे नियोजन आस्थाचे सर्वेसर्वा विजय छंचुरे, निलिमा हिरेमठ, कांचन हिरेमठ, छाया गंगणे, नीता आक्रुडे, अविनाश माचरला, लक्ष्मीबाई पुजारी, जिल्हा परिषद रिटायर्ड अंगणवाडी पर्यवेक्षिका सुमित्रा स्वामी चराटे, ज्या सध्या पतंजली योग शिक्षिका म्हणून कार्यरत आहे, व तसेच नवीन सभास लक्ष्मी कुलकर्णी यांनी सहकार्य केले. सूत्रसंचलन छाया गंगणे केले, तर आभार प्रदर्शन निलिमा हिरेमठ यांनी केले.